लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा आंदोलकांसाठी तीन टन ठेचा भाकरी रवाना. मुंबई येथील मराठा आंदोलनासाठी जालन्यातून तीन टन ठेचा भाकरीची मदत रवाना झाली आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यभरातून मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. मात्र आंदोलन ठिकाणी आंदोलकांची जेवणाची परवड होत आहे, त्यामुळे अनेक गावं मदतीसाठी धावून येत आहेत. जालना तालुक्यातील दहा बारा गावांनी मिळून बनवलेल्या तीन टन ठेचा भाकरी मुंबईकडे रवाना करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईतील आंदोलकांना याची मदत होणार आहे.